Raigad मध्ये सध्या पावसाचा चांगलाच जोर आहे. अनेक नद्यांनी धोका पातळी ओलांडलेली आहे. कुंडलिका नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. त्यामुळे रोह्यात सध्या प्रशासन अलर्ट मोडवर आलेलं आहे. कुंडलिका नदीचं पाणी इशारा पातळीवर गेलेलं आहे. नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नगरपालिकेनं दवंडी पिटवून सावधानतेचा इशारा दिलेला आहे. कुंडलिका नदीवरील जुन्या पुलावरून पाणी वाहू लागलंय. त्यामुळे हा जुना पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. बॅरिकेटिंग करत पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे. तर रोह्याच्या परिसरातली कुंडलिका नदीची ही दृश्य आपण पाहतोय. नदी इशारा पातळीच्या वरून वाहते. जुना पूल इथला पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे पोलिसांनी या ठिकाणी बॅरिकेटिंग केलेलं आहे. या पुलावरून कोणतीही वाहतूक होत नाहीये. मात्र प्रशासनाकडून सुद्धा आता नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
Zee चोवीस तास.